Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नगरसेवक शहाजी जाधव ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रपरिवाराच्या वतीनं शाल, श्रीफळ यासारख्या गोष्टींना सत्काराला फाटा देऊन कैलासवासी गणपतराव गोविंदराव जाधव शाळेस विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्याचे आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. मागील वर्षी वाढदिवसाच्या निमित्तानं ठाकूर यांच्याकडनं बेंचेस देण्यात आले होते. यावर्षी मित्रपरिवार यांच्या वतीनं शालेय वस्तू आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. दरवेळी ठाकूर यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं अनोखे उपक्रम राबवले जातात. सर्वांनी व्हॉट्सॲपवरती पर्सनल मेसेज, फोनवरून वाढदिवसाच्या अनमोल शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी मेजर अजित येवले, गणेश ढेरे, सुनील कवडे तसेच लक्ष्मण मोडे, संतोष पांडे, निलेश जाधव, सोमनाथ शेटे, रखमाजी वरघुडे, बाबा गाडे, मोहन नेहे तसेच राजेंद्र पवार, संदीप कदम, दत्तात्रय शेटे, महेश येवले, शेटे मास्तर, सुजित कवडे, दत्तात्रय जाधव, सचिन जाधव, भीमराज शेटे, रसूल सय्यद, किसनराव जाधव, विश्वजित शेटे, सोनू खांदे, तेजस येवले, बाळासाहेब शेटे, शामराव ढोकणे तसेच गजानन तारडे, कैलास शेटे, श्रीकांत चव्हाण, ईश्वर गाडे, स्वप्नील गाडे, पप्पू शेटे, दादा भवार, प्रतीक शेटे, तनपुरे सर, सारंग सर, खजिनदार सर, विद्यार्थी आणि शिक्षक आणि पालक यासह सर्वच मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. ठाकूर मित्रपरिवाराच्या वतीनं दरवर्षी नवनवीन उपक्रम राबवले जातात, याचे सर्व स्तरांमधनं कौतुक होत आहे.
मित्र परिवाराने व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे समक्ष, प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष भेटून मला दिवसभर भरभरून अशा वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि मी खऱ्या अर्थाने मित्रांना आवाहन केलं होतं काल का आपण वाढदिवसानिमित्त कुठल्याही प्रकारे हारगुच्छ, शाल, श्रीफळ काय आणू नका. आपली उपस्थितीत खऱ्या अर्थाने हे मला शुभेच्छा आहेत. पण मित्रपरिवाराने, माझे जे जिवलग मित्रपरिवार आहे सर्व, त्यांनी शाल, श्रीफळ आणि याला फाटा देऊन मला माहीत नसताना मला त्यांनी किंचितची कल्पना येऊन दिली नाही. तर ते माझ्यासाठी वाढदिवसानिमित्त काय करणार आहेत, त्यांनी मोठ्या मनाने सर्व मित्रपरिवाराने या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी शालेय उपयोगी वस्तू, पॅड असतील, पेन असतील आणि खाऊ आणल्या आणि वाटप करायचं ठरलं आणि मला त्यांनी या ठिकाणी बोलवलं. मी खरोखर मित्रपरिवाराच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो तर त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाचा वाढदिवस खऱ्या अर्थाने हा उपक्रम राबवून या वाढदिवसाला महत्त्व दिलं आणि या विद्यार्थ्यांना जे शालेय वस्तू उपयोगित वस्तू आहेत, खऱ्या अर्थानं बाकीच्या गोष्टीपेक्षा ह्या गोष्टी महत्त्वाच्या सर्वांनाच वाटतात, पण हे सहसा कोणी उपक्रम राबवत नाही. या माझ्या मित्र कंपनीने उपक्रम राबवला, मनापासून त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं मी ऋण व्यक्त करतो. आयुष्यभर न विसरणारं असं मित्रपरिवार माझा हे माझ्या पाठीशी असं खंबीर आहे. आपण सर्वांनी वेळ दिला, त्याचबरोबर शाळेच्या मुख्याध्यापिका कावरे मॅडम त्यांचे सर्व सहकारी आपण या ठिकाणी आम्हाला वेळ देऊन जे सहकार्य केलं त्याबद्दल निश्चित आपल्या सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. आपण हा माझा वाढदिवस बी साजरा केला काल आणि आज दिवसभर मित्र कंपनीने खऱ्या अर्थाने त्या शुभेच्छाचा वर्षाव केला. निश्चित मी समाजसेवेचं काम करत असताना तर निश्चित मला याच्यामध्ये ताकद माझी वाढणार आहे. म्हणजे कामाचा वेग बांधतो आपण समाजसेवेचा, निश्चित तो वाढणार आहे. आणि हे काम करत असताना माझं एक ध्येय आहे समाजसेवा. राजकारणाला मी जादा महत्त्व देत नाही, समाजसेवेला जास्त महत्त्व देतो. आणि समाजसेवा करत असताना गोरगरीब दीनदुबळे, मीही सर्वसामान्य कुटुंबातला एक व्यक्ती आहे आणि मी एक वसा घेतला आणि माझी ती मला आवड आहे, आवड आहे, माझ्याकडे पूर्ण सवड आहे. सवड असले तर आवड असली तर सवड बी पाहिजे. आणि निश्चित या आवडीमुळे मी जास्तीत जास्त लोकांचं काम करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि माझ्या दृष्टीनं समाजसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. आणि समाजाची सेवा करत असताना जो आनंद मिळतो, समाजसेवेतून माणसाचं नाव होणं सोपं नसतं. आणि हे जे नाव मिळालं आज सर्वच लोकांमुळं, या प्रेमामुळे मिळालं आहे. आणि सर्व विद्यार्थ्याचा खऱ्या अर्थानं मी लाडका ठाकूर मामा आहे. असं एकही गावातला छोटा विद्यार्थी किंवा मुलगा नसेल तर तुम्हाला ओळखत नसेल. आणि हेच खरं कुठंतरी कामाची पावती मी मानतो. असोच प्रेम आपण सर्वांनी विद्यार्थ्यांनी आमच्यावर करावं. तुम्हाला कोणत्याही अडचण असल्यात, शाळेला असल्यात तर निश्चित आम्ही सोडवण्याचा प्रयत्न निश्चित करत असतोच, करत राहू, हे आपणास ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा सर्व विद्यार्थी, सर्व गावकरी मित्र परिवाराचा धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर सर्व शिक्षक आणि माझा हा उपक्रम ज्यांनी राबवला असे माझे सर्व सहकारी त्यांचाही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.